माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सलग दहा दिवस सुरू असलेल्या पावसामुळे उजनी धरणाची पाणी पातळी वाढली तर चंद्रभागा नदीमध्ये एक मीटरने वधारले आहे. मान्सूनपूर्व आलेली पावसाची हजेरी ही दिलासादायक ठरलेली आहे. यामध्ये उजनी धरणाची पाणी पातळी तर वाढलीच आहे, तर चंद्रभागा नदी देखील एक मीटरने वाढली आहे. सलग चालू असलेल्या मुसळधार पावसामुळे उजनी धरणामध्ये चार टी एम सी एवढे पाणी जमा झाले आहे. पावसाळ्यापूर्वीच उजनीची समाधानकारक स्थिती आता जवळपास यायला लागली आहे. उजनी धरणाजवळ जवळपास एकशे एकाहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून यामुळे उजनी धरणाची पाणी पातळी वाढू लागली आहे. उजनी धरणामध्ये जवळपास दहा हजार क्युसेकने पाणी विसर्ग जमा होत आहे. या उजनी धरणामध्ये वाढलेल्या विसर्गामुळे चंद्रभागा नदीमध्ये देखील एक मीटरने पाणी पातळी वाढली आहे. यामुळे पंढरपूरमध्ये देखील पाणी टंचाई जवळपास कमी होणार आहे. solapur आणि पंढरपूरमध्ये जवळपास पंधरा दिवस वाढेल इतकं पाणी जमा झालं आहे. मान्सूनपूर्व पडलेला पाऊस हा शेतकऱ्यांना आणि प्रशासनाला दिलासादायक ठरला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.